चतुर्थी तिथी ही मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी sankashthi chaturthi अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. याशिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्टा केल्याचे पुण्य मिळते, तर अंगारक चतुर्थी ही वीस संकष्ट चतुर्थ्या केल्याचे पुण्य देते. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. यंदा अंगारकी sankashthi chaturthi मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी होईल, तर संकष्ट चतुर्थी अंगारक योग समाप्त हा बुधवार तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी होईल. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व्रताचरण करावे असे सांगितले आहे. उद्या चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे.